नमस्कार, तात्या माझं नाव, कोकणातलं मालवण ह्यो माझं गाव. तर आज गुड मॉर्निंग क्लब मालवण यांच्या थ्रू बोर्डिंग ग्राउंड मालवणमध्ये पावसाळी रबर बॉल टुर्नामेंट होतं. त्यासाठी गुड मॉर्निंगचे जवळजवळ 100 ते 120 सभासद एक 4-5 दिवस भरपूर मेहनत घेतात आणि आजपासून ते टुर्नामेंट चालू होतं. तर पहिलोच सामनो असा तो देवली वर्सेस गुड मॉर्निंगची एक वयस्कर टीम, त्यांची मॅच होता पहिलीच. तर अजून पुढे कसे मॅची होतात ते आम्ही तुमका दाखवतो, बघित राहा.
आजपासून आमची गुड मॉर्निंग क्रिकेट क्लबची खूप महत्त्वाकांक्षी ही पावसाळी क्रिकेट स्पर्धा सुरू होता आणि ह्या सुंदर बोर्डिंग ग्राउंडवरती आज सकाळपासून आम्ही सगळे गुड मॉर्निंगचे सदस्य झटान या मैदान सगळा तयार केलेला आणि एकंदरीत 32 जिल्ह्यातले नामवंत असे 32 संघ या स्पर्धेमध्ये सहभागी झालेले असत. या 32 संघांचो थरार आज, उद्या, परवा आणि हेरवा म्हणजे रविवारी 14 तारखेपर्यंत रंगतलो. रविवारी संध्याकाळी याची अंतिम फेरीचो सामनो होतलो. 15,000 रुपयाचा पहिला बक्षीस असा. आम्ही रकमेपेक्षा आनंदासाठी म्हणून ही स्पर्धा घेतलेली आहे आणि पावसाने आता चांगली कृपा केलेली आहे आणि त्याच्यातनं आता आज पहिलो सामनो ह्यो गुड मॉर्निंग अण्णा विरुद्ध महापुरुष देवली असो होतलो. या स्पर्धेक सगळ्यांचो उदंड प्रतिसाद आणि आशीर्वाद मिळायची एवढीच इच्छा. सगळे गुड मॉर्निंगचे सदस्य झटान कामाक लागलेले असत. आणखीन तसेच पुढचे 4 दिवस आनंदान खेळाचो आनंद देण्याचा प्रयत्न आम्ही करतलो.
ज्येष्ठ क्रिकेटपटू बबन रेडकर यांच्या हस्ते नारळ फोडून या सामन्याचं उद्घाटन झाला. आणि गुड मॉर्निंग वयस्कर संघ पहिलीच टॉस जिंकलेले आहेत.
जिंकलेले आहेत.
कसा वाटता टॉस जिंकला?
अरे म्हणजे काय, ज्याची सुरुवात चांगली त्याचं सगळंच चांगलं.
वय वर्ष 65, पण जोश बघा काय तो, असो जोश तुमका शेवटपर्यंत बुक गावतलो. ह्यो आमचो बॉलर, वयस्कर बॉलर बोडवे, हे सगळे तुमका आता बघूक गावतले. गुड मॉर्निंगचे खंदेस समर्थक पिंकू मोरे साफसफाई करताना.
तर गुड मॉर्निंग अण्णा ही टीम तयार असा आजच्या पहिल्या दिवशीचो सामनो खेळाक. तर सगळे वयस्कर, यंग असे मिळून टीम झालेली आहे. ॲक्च्युअल दोन दोन टीम होत.
ओळख करून देत आहे.
हां.
Sameer, Ajit, doctor, Wilson, Anna, संघ मालक डॅनी, सत्तामी, नाईक, बोडिये, रोहन आणि खास आणलेलो आम्ही याच्यातून लेग स्पिनर जो आज कोण बघणार नाही, संतोष.
Sameer, Ajit, doctor, Wilson, Anna,
चल, यस.
चला.
11 झाले, चला.
Best of luck. Deoli संघाची जोडी ओमकार आणि पॅडी आणि देवली संघ सज्ज. देवली संघाचे संघ मालक.
एक तिकडे असे एक एक खुर्ची घेऊन डबल वांगडा बोलायचं, दोन दोन बसा, असे दोन दोन खुर्ची घेऊन बसा.
स्कोरर तयार. वायफायसाठी आमचे बावकर साहेब आणि यूट्यूब लाईव्हसाठी जुबेर आणि साई. आणि फुल पावसामध्ये मॅच चालू. महापुरुष रेवतळे विरुद्ध महापुरुष देवली. किती किती आहे? हा? 10 चेंडू आणि 25 धावांची आवश्यकता. आता मात्र धावून काढलेली एक धाव. 9 चेंडू आणि 24 धावांची आवश्यकता जिंकण्यासाठी. फुलटॉस चेंडूचा पुरेपूर समाचार घेतोय, परंतु झेल खाली क्षेत्ररक्षक आणि झेल सोडतोय साधा सुद्धा आणि एक धाव पूर्ण आणि दुसरी धाव पूर्ण. दोन धावा घेण्यास सफल.
आता मात्र निर्धाव चेंडू, माफ करा, अवांतर चेंडू. संघाच्या धावसंख्येत भर, संघाची धावसंख्या आणि त्रिफळाची बाद नितेश. षटक घेऊन येतो क्षितिज, सामना करेल तो नेव्हिल. आणि सुंदर असा मारलेला फटका 6 धावांसाठी नेव्हिल यांच्या बॅटमधून. आता मात्र स्क्वेअर चेंडू, संघाच्या धावसंख्येत भर. आता मात्र 3 चेंडू आणि 8 धावांची आवश्यकता. सामना कंपल्सरी चेस असेल. दोन्ही संघांनी लक्ष द्या, सामना हा कंपल्सरी चेस असेल. उंच असा मारलेला फटका आणि झेल खाली क्षेत्ररक्षक आणि झेल साधा सुद्धा झेल सोडतोय आणि 2 धावा बहाल करतोय.
फलंदाजीसाठी मैदानात पावलं टाकतोय विकी. मात्र स्वैर चेंडू आणि स्वैर चेंडूवर ही केलेली आत्महत्या. शॉर्ट चेंडू, चेंडू जातोय कव्हरच्या दिशेने, चेंडूवर क्षेत्ररक्षक होतोय. सुरेख क्षेत्ररक्षण आपल्याला पाहायला मिळतंय आणि धावून काढले या 2 धावा. सुरेख रनिंग बिटवीन the wicket आपल्याला पाहायला मिळत आहे या कट्ट्यावरच्या दोन्ही फलंदाजांकडून, प्रजेश आणि सतीश. 2 धावेनिशी संघाची धावसंख्या पुढे सरकते ती म्हणजे बिनबाद 11 धावा. शॉर्ट पिच चेंडू, चेंडू जातोय मिड विकेटच्या दिशेने. पाण्याच्या अडथळ्यामुळे चेंडू तिथेच थांबतोय. पावसाळी क्रिकेटचे हे सामने यावर धावून काढलेल्या. पुन्हा एकदा फटका जातोय पॉईंटच्या दिशेने, पॉईंटचा क्षेत्ररक्षक चेंडूवर येतोय तोपर्यंत केवळ एक.
आजच्या शेवटच्या सामन्यातील सामनावीर रोहन कुंभार आमचे रवी किसवे सरांकडून पुरस्कार घेताना.
आज मानूक होया शिंदे सरांका, कारण पूर्ण दिवसभर ते पाण्यात, ढोपारभर पाण्यात उभे राहान त्यांच्यानी लाईनमनचा काम केलं. आणि खरोखरच ह्या वयात तुम्ही असो जोश दाखवतास, आमका तुमच्याकडनंच आमका प्रेरणा गावता. धन्यवाद. आणि हे आपले आता गुड मॉर्निंगचे सदस्य उद्याच्या तयारीसाठी विशाल लुडबे यांनी सगळ्या सामन्यात पंचाची भूमिका निभावलेली आहे. खरोखरच अभिमानास्पद. दिवसभर पावसात उभ्या राहून पंचगिरी करणं म्हणजे खाऊ नये. जर व्हिडिओ आवडलो असाल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आमचो चॅनल सबस्क्राईब करा आणि असे नवीन नवीन व्हिडिओ रोज रोज बघित राहा. धन्यवाद.